Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
थंडीच्या दिवसामध्ये कलिंगडाचा प्लॉट आणलाय.
उचला थोडं.
तर या कलिंगडाचे वजन जर बघितलं तर कमीत कमी 6, 6.5, 7 किलो पर्यंत वजन. नमस्कार, जैविक क्षेत्रातली अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे कलिंगडाच्या प्लॉटमध्ये. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं असतं की थंडीच्या दिवसामध्ये कलिंगडाचा प्लॉट व्यवस्थित येत नाही, त्याला सीझन बाय सीझनच करावं लागतं तर चांगलं येतंय. तर कोण म्हणतं येत नाही, कोण म्हणतं येत नाही, तर बघू शकता मित्रांनो, आपण थंडीच्या दिवसामध्ये कलिंगडाचा प्लॉट आणलाय.
आणल्याशिवाय राहत नाही, आणल्याशिवाय राहत नाही. उचला थोडं.
तर आपण बघू शकता की कलिंगडाची साईज किती व प्लॉट कशा पद्धतीने आलाय. तर या कलिंगडाचे वजन जर बघितलं तर कमीत कमी 6, 6.5, 7 किलो पर्यंत वजन भरेल मित्रांनो.
2 महिने पूर्ण झाले.
आज बघू शकता कशा पद्धतीने माल आहे, मालाची शायनिंग आहे, साईज आहे, चकाकी आहे आणि अजून एकही वेल खाली बसलेला नाही, सगळे वेल आहे असे ताजे तवाने सगळे. जर तुम्हालाही वाटत असेल तुमच्या म्हणजे कलिंगडाच्या प्लॉटमध्ये असा चांगला रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही Rama Agrotech कंपनीचे अवश्य जैविक उत्पादन वापरावी. नाद केला पण शेती तुमची, शेती तुमची,
वाया नाही गेला. खात्री आमची, खात्री आमची.
नमस्कार, जैविक क्षेत्रातल्या अग्रगण्य कंपनी Rama Agrotech मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण बघू शकतो की कलिंगडाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण ह्या कलिंगडाच्या मालकाचं आपण म्हणजे ओळख करून घेऊया. नमस्कार सर, आम्हाला तुमचं नाव, गाव, तुमची ओळख सांगा.
नमस्कार, माझं नाव प्रेमानंद सुदर्शन दीक्षित, मुक्काम पोस्ट बंडीशेगाव, तालुका पंढरपूर.
बंडीशेगाव, तालुका पंढरपूर. तर आम्हाला सांगू शकता का की ही किती एकराचा प्लॉट आहे तुमचा?
1 एकर आहे.
1 एकर आहे. कुठल्या जातीचं कलिंगड आहे?
सिंबा.
सिंबा कलिंगड आहे. बरं, इथं जमिनीचं प्रतवारी कशी आपली? हलकी भारी?
नाही, भारी काळी जमीन आहे.
काळी जमीन आहे. बरं, आता ह्याची लागवड कधीची आहे सर?
हो, काळी जमीन. लागवड डिसेंबरमध्ये केली, 14 तारखेला, 14 डिसेंबरला थंडीमध्ये केली.
डिसेंबर 14 डिसेंबरला. म्हणजे मित्रांनो एकदम थंडीमध्ये लागवड झालेली आहे. तर काय वाटतं सर सुरुवातीपासून म्हणजे वापरण्यासाठी म्हणजे तुमची मानसिकता काय होती?
ते लावल्या वेळेस सुरुवातीला असं कन्फ्युजन होतं की रासायनिक वापरायचं की आपलं Rama Agrotech सेंद्रिय वापरायचं. तर आमचे 8-10 दिवस वेळ घेतला आम्ही, पण नंतर ठरलं की आपलं रासायनिक वापरायचंच नाही आहे, आपण पुन्हा सेंद्रिय वापरून मग Rama Agrotech वापरायला सुरुवात केली प्रॉडक्ट.
हां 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 म्हणजे Rama Agrotechचं तिथून पुढे सुरुवात केली.
तिथून सुरुवात केलं.
म्हणजे मला असं म्हणायचं की तुम्ही सुरुवातीला फुटव्यासाठी नॅनोशक्ती रूट दिलं, बरोबर?
हो, बरोबर.
बरं, त्याच्यानंतर सेटिंगसाठी बायोसमृद्ध दिलं, त्यानंतर फुगवणीसाठी बायोसृष्टी दिलं, कॅल्शियम बोरॉन दिलं.
बायोसमृद्धी बायोसृष्टी दिलं, कॅल्शियम बोरॉन दिलं,
म्हणजे बघू शकतो मित्रांनो की कलिंगडासाठी त्यांनी Rama Agrotechचे सगळे प्रोडक्ट वापरलेत.
सगळे जे इथे दिसतात ते सगळे वापरले.
बरं, ह्या प्रोडक्ट वापरल्यानंतर तुम्हाला म्हणजे असं स्वतःला रिझल्ट काय वाटला? आता तुम्ही शेतकरी, आमची कंपनी आहे म्हणून आम्ही आमचा रिझल्ट सांगितलं की लोकांना वाटणार की ह्यांचंच सांगते सगळं. तर तुम्ही शेतकरी, तुम्हाला काय वाटलं बाबा ह्याच्या अगोदर कलिंगड केलं का तुम्ही?
नाही, मी पहिल्यांदा केलं कधी.
बरं, आता कलिंगड केलं तुम्ही, पण तुम्हाला स्वतःला काय वाटतं की प्रोडक्ट वापरल्यानंतरचा अनुभव काय तुमचा?
फरक चांगला पडला, कलिंगडाला वाढ दिसून आली, वजनाला वाढले, बरेच फरक पडला.
बर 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 बर.
तर माझ्या शेजारी ज्यांनी केलं होतं त्यांचं आणि आपलं बघितलं तर बऱ्यापैकी आपलं फरक जास्त आहे इथं.
हा बर, फरक म्हणजे काय दाखवते त्यांच्यात आणि आपल्यात फरक काय?
त्यांचं प्रोडक्ट 15 दिवसात 50 दिवसात 55 दिवसात काढायला आलं होतं. आपले अजून 60 दिवस गेले, आपले अजून वेल पूर्ण ओले आहेत, अजून एक पण वेल बसलेला नाही.
माल काढायला आला. हा हा हा. बर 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 बर, वजनाला भरपूर वाढलेलं आहे.
वजनाला भरपूर वाढलेलं आहे आता, सरासरी 5.5 किलोपर्यंत गेले वजन त्याचं.
बर बर बर. आता मला सांगा सर की सगळे लोक म्हणतात की प्रोडक्ट महाग वाटतंय किंवा महाग आहे का स्वस्त आहे का, बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका आहे त्या, तर तुम्ही काय सांगू शकता?
रिझल्ट चांगला आहे त्याचा.
हा हा हा
रासायनिकपेक्षा रासायनिक वापरून शेतात नुकसान करण्यापेक्षा दोन पैसे जास्त जाऊ द्या, पण शेताचा फायदा होतो त्यांना आणि पिकाचा पण फायदा आहे.
हा हा. बर, आता बघू शकतो आपण की ही कलिंगड आपल्या हातामध्ये आहे, तर साधारणतः ह्याचं वजन किती असेल?
एक 5.5 किलोपर्यंत जाईल वजन त्याचं, 5च्या वर वजन बसणार त्याचं.
म्हणजे 5च्या वर असेल 100%. तर बघूया मित्रांनो आपण की कलिंगडाचं वजन करून बघूया की त्याच्यावर इथं आपल्याकडे इलेक्ट्रॉनिक काटा आहे, त्याच्यावर आपण वजन करूया. बघू शकतो मित्रांनो की या कलिंगडाचे आपण साईज किती झाले. तर आता आपण इथं काटा आहे इलेक्ट्रॉनिक आपल्याकडे, त्याच्यावर हे कलिंगड ठेवूया आपण. तर आता आपण बघू शकतो की एका कलिंगडाची आज साईज आहे 5 किलो 204 ग्राम. तर अशा पद्धतीने या कलिंगडाची साईज झालेली आहे मित्रांनो. जर असा माल असेल तर टोटल माल किती टन निघेल सर?
20 टनच्या पुढे तर निघाल माझं, आरामात निघाल 20 टन.
आरामशीर आरामशीर 20 टनाच्या वर निघेल. बरं, आता तुम्हाला ह्याचं मार्गदर्शन कुणी केलं?
मार्गदर्शन बागल साहेब, माने साहेब.
बागल साहेब, माने साहेब.
प्लॉटसाठी आपल्या कंपनीचे प्रतिनिधी श्रीयुत समाधान माने साहेब आहेत, त्यांनी या प्लॉटसाठी कन्सल्टिंग केलेलं आहे. तर माने साहेब, काय वाटतंय तुम्हाला की सुरुवातीपासून तुमचा अनुभव या प्लॉटसाठी बद्दल काय असेल?
<clears throat> नमस्कार, मी समाधान माने. यांना सुरुवातीपासून रासायनिकवर यांचा थोडासा बरं होता, म्हणजे जैविक क्षेत्रात त्यांना माहिती आहे, मला माहीत नाही पाठीमागं यांना वापरले ना वापरले, पण ह्यांना म्हणलं एकदा वापरून तर बघा, वापरल्याशिवाय कुठलीही गोष्ट कळत नाही. वापरा वापरा मला असं आमचं 15 दिवसांनी खाली वेस्टेज गेले 15 दिवस, आणि त्यांनी वापरायला चालू केलं का रिझल्ट त्यांना चांगला दिसला एक 8 दिवसापूर्वी. 8 दिवसानंतर रिझल्ट चांगला दिसल्यानंतर ह्यांनी चांगल्या पद्धतीनं वापरायला चालू केलं.
बर,
आज वापरता वापरता आज जवळजवळ 5-5.5 किलोकडं कलिंगड गेलेलं आहे आणि पूर्णपणे त्यांच्या तोंडानेच तुम्ही ऐकू शकता की किती समाधान आहे ते.
आपण की माने साहेबांनी कशा पद्धतीने त्यांना म्हणजे सुरुवातीला शेतकऱ्याचा 10-15 दिवस विश्वास नव्हता, वापरू किंवा नको वापरू, बरोबर, कन्फ्युजन होतं की बाबा वापरू का नको म्हणून.
कन्फ्युजन होतं कोणतं वापरायला नका दोन्ही.
आज त्यांनी वापरल्यानंतर काय रिझल्ट आला? तर बागल साहेब आहेत आपल्या कंपनीचे प्रतिनिधी. बागल साहेब नमस्कार.
हो, नमस्कार.
तर आम्हाला सांगू शकता का की या साहेबांच्या कलिंगडाच्या प्लॉटला आपण काय काय कसं कोणत्या कोणत्या स्टेजला काय काय दिलं ते?
कलंगड्याच्या प्लॉटला सुरुवातीला रूट मॅजिक आणि ज्ञानशक्ती दिलेला आहे फुटवा होण्यासाठी.
बर बर. हा.
स्टीम ग्रोवर आमा गोल्डचा स्प्रे दिला होता.
बर.
त्यानंतर बायोसमृद्धी सेटिंगसाठी दिलेलं होतं.
हा हा. बर.
बायोसमृद्धी झाल्यानंतर बायोसृष्टी दिलेला आहे.
हा हा.
अधूनमधून वामॅक्स बायोक्रांती दिलेले होते.
हा हा.
त्यानंतर कॅल्बोर पण दिलेला आहे आणि मिक्स मायक्रोन्यूटन हे पण दिलेलं आहे.
हा हा. दिलेला आहे. म्हणजे बागल साहेब आम्हाला काय म्हणायचं की एकंदर सगळे रामा ॲग्रोटेकचे प्रोडक्ट ह्या प्लॉटसाठी वापरलेले आहेत.
त्यामध्ये 100% सगळे टोटली त्यांनी रामा ॲग्रोटेकचेच प्रोडक्ट वापरलेले आहेत.
बर बर बर. किती दिवसाला डोस देत होता तुम्ही?
हे 4 दिवसाला डोस होता त्याचा कंपल्सरी कंप्लीट.
4 दिवसाला डोस होता. आणि फवारणी किती दिवसाला?
त्या 3 दिवसाला स्प्रे होता सर त्याचा.
3 दिवसाला स्प्रे होता.
ओके.
तर साहेब आम्हाला तुम्ही सांगू शकता की बाबा हे जे बागल साहेबांनी आणि माने साहेबांनी तुम्हाला पहिल्यापासून व्यवस्थित पद्धतीने कन्सल्टिंग केलं, ह्याच्यासाठी काही फी घेतली का?
हो. नाही, आत्तापर्यंत त्यांनी एक रुपया नाही घेतला, अजिबात नाही घेतले.
विजिट फी, कन्सल्टिंग फी?
कन्सल्टिंग फी पण नाही.
बऱ्याच शेतकऱ्यांचं मन हा
इवन त्यांनी औषधं पण त्यांनी स्वतः मला बांधून आणून दिले.
बांधावर आणून दिले, बरोबर ना?
मी विकत घ्यायला कुठं गेलो नाही, त्यांनी मला बांधून आणून दिले औषधं.
म्हणजे मित्रांनो भारतातली पहिली कंपनी की शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्यांना फ्रीमध्ये कन्सल्टिंग, फ्रीमध्ये विजिट आणि स्वतः जाऊन तिथं औषध पोच करणारी भारतातली पहिली एकमेव कंपनी म्हणजे Rama agrotech.
Rama Agrotech.
Agrotech.
तर आपण बघू शकतो साहेबांच्या प्लॉटमध्ये की कशा पद्धतीने कलिंगड आले. बरं सर, मला सांगा की तुम्ही हे औषधं वापरल्यानंतर समाधानी आहे का?
समाधानी आहे.
समाधानी आहे.
आहे.
बरं, तुम्ही कलिंगड लावलेल्या शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता की बाबा तुमच्या ह्या कलिंगडाचा स्वतःचा अनुभव बघून काय सांगू शकता?
जर कोणी लावणार असेल किंवा लावणार असेल त्यांनी न चुकता रामा ॲग्रोटेकचे प्रॉडक्ट वापरा, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच भेटेल, नक्कीच भेटेल.
हा, नक्कीच भेटेल. आपण बघू शकतो की कशा पद्धतीने कलिंगड आले. जर कुणाला कलिंगडामध्ये जर काय म्हणजे अडचण असेल तर एकच विषय आम्ही सांगेन की जिथं विषय गंभीर तिथं विषय गंभीर, शेती तुमची, चिखलात दुरळा, शेती तुमची, नाद केला पण.
जिथे रामा ॲग्रोटेक खंबीर, जिथे रामा ॲग्रोटेक खंबीर, खात्री आमची, पाण्यात आग, खात्री आमची, वाया नाही गेला.
तर बघू शकतो आपण कशा पद्धतीने रिझल्ट आला सर. तर आपण या प्लॉटचा हार्वेस्टिंग करताना सुद्धा एखादी शूटिंग घेऊया आपण. तर तुम्ही वापरल्याबद्दल तुम्हाला रिझल्ट आला, तुम्ही रिझल्ट आल्याबद्दल समाधानी आहे, बरोबर ना?
हो.
तर तमाम महाराष्ट्रातील कोणत्याही कलिंगड उत्पादक शेतकऱ्याला जर रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टचे पाहिजे असतील तर त्यांनी कधीही तुम्ही या कंपनीला कस्टमर केअरवरती कळवू शकता. त्यांना फ्रीमध्ये सर्व्हिस मिळेल, फ्रीमध्ये डिलिव्हरी मिळेल, फ्रीमध्ये कन्सल्टिंग मिळेल आणि तुमचाही प्लॉट याच पद्धतीने आणू शकतो. चारही बाजूला बघू शकता तुम्ही कशा पद्धतीने म्हणजे सेटिंग झाले किंवा वेल आज तब्बल किती दिवस झाले सर? आज कंप्लीट 60 महिने
2 महिने झाले पूर्ण त्याला
2 महिने होऊन
दिवस झाले, 60 दिवस झाले मित्रांनो. तर 60 दिवसामध्ये अजून एकही वेल बसलेला नाही.
62 दिवस झाला असेल ना आज?
आज बाकीच्यांचे जर बघितलं तर लगेच 50-55 दिवसामध्ये वेल बसायला चालू होते, इथं एकही वेल बसलेला नाही.
हा, 62 दिवस झाला, कारण तुमच्या सांगण्या हिशोबाने 62 दिवस झाला आज.
पंढरपूर तालुक्यामध्ये हा कलिंगडाचा किती एकराचा प्लॉट आहे सर आपला?
1 एकर आहे आपलं,
1 एकराचा प्लॉट आहे. ह्या 1 एकरासाठी रामा ॲग्रोटेक तुम्ही सगळे औषधं वापरली का?
सगळे वापरले,
बरं, औषध वापरल्याबद्दल तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी आहे खूप.
बरं, आता ह्या कलिंगडाचा विचार केला तर किती किलोपर्यंत वजन भरेल?
5.25 ते 5.5 किलो वजन आहे कलिंगडाचं.
5.5 किलोपर्यंत वजन भरेल. औषधं वापरल्याबद्दल तर तुम्ही समाधानी आहे का सर?
समाधानी आहे, खूप समाधानी आहे.
आणि तुम्ही कलिंगड उत्पादक शेतकऱ्याला काय सांगू शकता?
जे कोणी कलिंगड लावणार असेल त्यांनी डोळे झाकून रामा ॲग्रोटेकचे औषध तुम्ही वापरा, तुम्हाला त्याचा फरक नक्कीच भेटेल. आणि खर्च कमी आहे,
खर्च जास्त आहे का कमी? कमी खर्चामध्ये भरघोस उत्पादन.
भरघोस उत्पादन.
म्हणूनच आमचं ब्रीद वाक्य आहे, नाद केला पण शेती तुमची जिथं विषय गंभीर.
वाया नाही गेला, खात्री आमची आहे, तिथं रामा ॲग्रोटेक खंबीर.
जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.
जय राम ॲग्रोटेक.
जय रामा ॲग्रोटेक. लोक ज्याला ऑप्शन नाही शेतीचा ते लोक जातात शहरा नोकरीला, पण खरंच मला वाटतं नोकरीपेक्षा शेती कधी उत्तम. शेतीमध्ये तुम्हाला फ्रीडम भेटतं किंवा जे मोकळा भेटतो तर तुम्हाला नोकरीमध्ये भेटत नाही आहे. शेती सगळ्यात उत्तम तुम्हाला करण्यासाठी, स्वतः मालक आता ना. आत्ताच आपण हे पहिलं फळ फोडलेलं आहे आणि हा तुम्ही त्याचा कलर बघू शकता, नैसर्गिक पिकलेलं आहे ते.
आता आपण त्याची चव पण बघूया. कसं वाटतं भैया, कसं आहे चव?
खायला कसं आहे बेटा, गोड लागतंय कसं? खूप गोड आहे खायला,
गोड आहे का?
खूपच गोड आहे. खूप गोड.
केमिकलच्या आणि ऑर्गॅनिकच्या कलिंगडीमध्ये काय फरक वाटतंय सर?
चवीत फरक आहे मूळ म्हणजे, आणि साईजला पण बऱ्यापैकी फरक पडलेला आहे, चवीत पण दोन्ही फरक पडला.
साईज पण आणि चवीत पण फरक आहे. हा. दीक्षित सरांनी रामा ॲग्रोटेकचे सर्व प्रोडक्ट वापरलेले आहेत, त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला? तर रामा ॲग्रोटेकचं एकच म्हणणं आहे की बाबा दमलेल्या खचलेल्या शेतकऱ्यांना एक मदतीचा हात म्हणजे रामा ॲग्रोटेक. तर बघू शकता मित्रांनो की पंढरपूर तालुक्यामध्ये खेड बाळवणीमध्ये सरांचा हा कलिंगडाचा प्लॉट आहे. तर आम्हाला एवढं ह्या एकात एकच सांगायचं की काही जण शेतकऱ्यांचा आम्हाला फोन येतो की आम्ही तुमचे एक केंड सोडले, दोन केंड सोडले, ती रिझल्ट खूप चांगला वाटतंय. तर तसा रिझल्ट घेऊ नका मित्रांनो. जसं दीक्षित सरांनी सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेकचं नियोजन परफेक्ट केलं आणि आजचा कार्यक्रम करेक्ट केला, असं जर तुम्हाला वाटत असेल कोणत्याही पिकासाठी जर तुम्हाला शेड्यूल पाहिजे असेल, त्याची माहिती पाहिजे असेल, मार्गदर्शन पाहिजे असेल, तर आपल्या प्रतिनिधी एकही रुपया तुमच्याकडनं कन्सल्टिंग फी घेणार नाही, व्हिजिट फी घेणार नाही. रामा ॲग्रोटेकची सगळी सेवा तुमच्यासाठी फ्रीमध्ये असणार. फक्त तुम्हाला त्याचं योग्य ते नियोजन करावं लागणार सांगितल्याप्रमाणे. आणि जर तुम्ही ते योग्य ते नियोजन केलं तर बघू शकता की दीक्षित सरांच्या प्लॉटमध्ये त्यांचा पहिल्यापासून कसा रिझल्ट आला आहे. मित्रांनो, या बंडिशा गावामधल्या गावातला जर प्लॉट तुम्ही बघितला तर आता बघू शकता की दीक्षित सरांनी सुरुवात रामा ॲग्रोटेक प्रश्न केली तर ह्याचा एंड सुद्धा गोडच होणार. तुम्हालाही वाटत असेल तुमच्या प्लॉटचा सुरुवात आणि शेवट हा गोडच व्हावा तर तुम्ही सुद्धा वापरू शकता रामा ॲग्रोटेक कंपनीचे ओरिजिनल औषधं, जैविक औषधं. तर तुम्हीही तुमच्या भागामध्ये कुठेही तुम्हाला काही अडचण आल्यास कंपनीचे प्रतिनिधी तुमच्यापर्यंत येतील, तुम्हाला सविस्तर माहिती सांगतील, तुम्हाला व्हिजिट देतील व तुमच्या बाग हार्वेस्टिंगपर्यंत तुम्हाला सोबत घेऊन जातील. जसं की दीक्षित सर आज आपल्यासोबत आहेत, त्यांनी सुरुवातीपासून नियोजन केलं आणि आज त्यांचा शेवट गोड झालेला आहे. तसंच तुमच्या प्लॉटमध्ये येऊन आम्ही तुमच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुमच्यासोबत असणार आहे मित्रांनो. फक्त असाच धरलेला हात सोडायचा नाही, फक्त शेवटपर्यंत तुम्हाला रिझल्ट काढून मार्केटला माल जाईपर्यंत रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी तुमच्या बांधावर येऊन तुम्हाला मदत करणार. फक्त एक डोस दोन डोस करून थांबायचं नाही, तर परफेक्ट नियोजन करायचं आपल्याला. तर तमाम महाराष्ट्रातील कलिंगड उत्पादक शेतकऱ्यांना जर कसलीही अडचण असेल तर तुम्ही कधीही रामा ॲग्रोटेक सिस्टीमला फोन करा आणि तुमच्याही कलिंगड पिकातील अतिशय कमी खर्चामध्ये अतिशय चांगला रिझल्ट घेऊ शकता. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय रामा ॲग्रोटेक.